श्रावण महिना सुरू झालाय. भगवान शिवशंकरांना समर्पित असणारा श्रावण महिना. या श्रावण महिन्यात भाविक अनेक प्रकारचे उपवास करतात. अनेक जण तर संपूर्ण श्रावण महिना देखील उपवास करतात. श्रावणाचं जसं धार्मिक महत्त्व आहे तसंच शास्त्रीय दृष्ट्या सुद्धा श्रावणाचं महत्त्व आहे आणि तेच महत्त्व आता समजून घेऊया. श्रावण महिन्यात नक्की काय करावं आणि काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्रावणात भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात आणि सुख समृद्धीची प्राप्ती होते अशी भक्तांची श्रद्धा आहे. श्रावणामध्ये उपवास केल्याने भक्त आणि परमेश्वर यातलं अंतरही कमी होतं. एवढंच नाही तर शरीर शुद्धी, मनशुद्धी सुद्धा होते. आठवड्यातून एक दिवस तरी कमीत कमी उपवास करावा असं आयुर्वेद सुद्धा सांगतं. सर्व दूषित पदार्थ त्यामुळे शरीरातून बाहेर पडतात. श्रावणातील व्रताचं धार्मिक महत्त्व तर आहेच, पण वैज्ञानिक फायदे सुद्धा आहेत. श्रावण ऋतूतील बदलामुळे आपली पचनक्रिया मंदावते आणि उपवास केल्यामुळे पचन संस्थेला थोडी विश्रांती मिळते आणि शरीरातील सर्व दोष दूर व्हायला मदत होते. म्हणूनच श्रावणामध्ये कांदा लसूण खाऊ नये असं म्हणतात. तसंच पालेभाज्यांचं सेवन सुद्धा करू नये, कारण या ऋतूमध्ये या पदार्थांचं सेवन केल्याने आरोग्याला तर हानी पोहोचतेच आणि आरोग्याचा परिणाम मनावरही होतो, मनामध्येही उदासीनता दाटून येते. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये सात्विक आहार घ्यावा, मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नये. त्याचबरोबर नेहमीपेक्षा आहार कमी घ्यावा, पण इतकाही कमी घेऊ नये की अशक्तपणा जाणवेल. आवश्यक पौष्टिक आहार घ्यावा, पण खूप तेलकट तळलेले पदार्थ श्रावण महिन्यामध्ये खाऊ नये. म्हणूनच सात्विक आहार असं म्हटलं गेलंय. श्रावण महिन्यामध्ये या प्रकारे सात्विक आहार घेतल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि वातावरण कसंही असलं तरी मन आणि मेंदू प्रसन्न राहतो. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्रतही करायला सांगितले जातात, कारण मनामध्ये सात्विकता येण्यासाठी, मनामध्ये सकारात्मकता येण्यासाठी मन ईश्वराच्या चरणी लावणं आवश्यक असतं. तरच आपल्या मनामध्ये सात्विक विचार निर्माण होतात आणि आपल्या मनामध्ये सकारात्मकता प्रवेश करते. म्हणून तुम्ही श्रावणामध्ये अगदीच काही नाही जमलं तरी कमीत कमी एखादं व्रत तरी नक्की करा. जेव्हा आपण व्रतस्थ होतो तेव्हा कुठल्याही व्रताचे नियम पाळणंही आवश्यक असतं. म्हणूनच श्रावणामध्ये खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये. खरं तर या गोष्टी इतर वेळीही करूच नये, पण श्रावणामध्ये मात्र या गोष्टी सावधगिरीने पाळाव्यात. भगवान शिवशंकरांची कृपा मिळवण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये श्रावणी सोमवारचं व्रत करावं. त्याचबरोबर घरातल्या स्त्रियांनी आपल्या मुलांसाठी जरा जिवंतिकेचंही व्रत करावं. हे व्रत कसं करावं, या व्रताची पूजा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. श्रावणामध्ये भगवान शिवशंकरांना प्रिय असणारी बेलाची पानं, गंगाजल, दूध, चंदन, भस्म हे सगळं महादेवांना अर्पण करावं. श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या पूजेने आयुष्यातल्या सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये काही गोष्टी महिलांनी आवर्जून कराव्या.
त्यामध्ये श्रावणी शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन केल्यानंतर आपल्या मुलांचं औक्षण करावं, कारण त्यामुळे मुलांना दीर्घायुष्याची प्राप्ती होते, तसंच मुलांना चांगल्या आरोग्याची सुद्धा प्राप्ती होते. श्रावणामध्ये नवीन लग्न झालेल्या मुलींनी शिवामुठीची पूजा करावी, अर्थात भगवान शिवशंकरांना शिवामुठ अर्पण करावी. शिवामुठ अर्पण करण्याचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. मंगळागौरीचं पूजन सुद्धा नवीन लग्न झालेल्या मुली श्रावणामध्ये करत असतात. नवीन लग्न झालेल्या मुलींनी हे व्रतवैकल्य करावे असं सांगितलं जातं, कारण त्यांच्या आयुष्यात मोठा बदल झालेला असतो, एका नव्या ऊर्जेची त्यांना गरज असते आणि या व्रतवैकल्यांमधून त्यांना ती नवीन ऊर्जा मिळत असते आणि म्हणून नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी हे व्रतवैकल्य महत्त्वाचे ठरतात. श्रावण महिन्यात पाळल्या जाणाऱ्या नियमांमध्ये सगळ्यात पहिला नियम म्हणजे व्रत प्रामाणिकपणे पाळलं पाहिजे आणि सगळ्या पूजा विधींचं काटेकोरपणे पालन केलं गेलं पाहिजे. महिन्याच्या प्रत्येक सोमवारी लवकर उठावे, स्नान करावे, घर स्वच्छ करावं, घरामध्ये गंगाजल शिंपडावं. घराच्या ईशान्य दिशेला भगवान शिवशंकरांची मूर्ती किंवा चित्र किंवा पिंड स्थापित करावी आणि त्यांना बेलपत्र, चंदन, धतुरा, भांग, गाईचं कच्चं दूध हे सगळं अर्पण करावं. पूजाविधी झाल्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती सुद्धा नक्की करावी. उपवास करताना स्वतःला झेपेल त्या प्रमाणात उपवास करा. फलाहार करू शकता, फळं खाऊ शकता. श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यात सोमवारी उपवास करताना उपवासाच्या आहारात नट्स, फळं, दूध, लोणी यांसारखे दुग्धजन्य पदार्थ तसंच राजगिऱ्याचा समावेश करू शकता. शरीराला हायड्रेटेड ठेवण्यासाठी दिवसभर पाणी, दूध, ताक, ताजं ज्यूस प्या. त्याचबरोबर श्रावण महिन्यात जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा त्या स्वयंपाकामध्ये साधं मीठ वापरण्याऐवजी खडे मीठ वापरा किंवा सैंधव मीठ वापरा. काही चुका आहेत ज्या श्रावण महिन्यात चुकूनही करू नका. त्या चुकांमध्ये पहिली चूक म्हणजे भगवान शिवशंकरांची पूजा करताना केतकीची फुलं आणि हळद वापरण्यास मनाई आहे. त्याचबरोबर श्रावणासारख्या पवित्र महिन्यामध्ये कांदा, लसूण, मसाल्याचे सेवन टाळावे. मोहरीचं तेल, मसूर डाळ, वांगी, तिळाचं तेल यासारखे पदार्थ सुद्धा खाऊ नयेत. याशिवाय मांस, अंडी, मद्य, तंबाखूचं सेवन सुद्धा श्रावण महिन्यामध्ये करू नये. सात्विक आहार घ्यावा. जर तुम्ही सोमवारी उपवास करत असाल तर संध्याकाळी आरती करून मगच जेवण करा. त्याचबरोबर बाहेरचं खाणं टाळा, पॅकेटमधले असलेलं अन्न सुद्धा खाऊ नका आणि मिठाचं प्रमाण जेवणामध्ये कमी ठेवा. मंडळी, या काही गोष्टी श्रावण महिन्यामध्ये तुम्ही करू शकता आणि त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.